तर महाराज, एकमेव महाराज म्हणजे सिद्धेश्वर लिंग शिवाचार्य महाराज गडगेकरांनी आपल्याला ओळख करून दिलं. महाराज, गडगेकर महाराजांचे एवढे उपकार आपल्या या समाजावर आहेत महाराज.
किती तुमचे उपकार गुरुदेवा, किती तुमचे उपकार, किती तुमचे उपकार
सिद्धेश्वर लिंगा,
किती तुमचे उपकार,
हो, किती तुमचे उपकार सिद्धेश्वर लिंगा, किती तुमचे उपकार, हो, किती तुमचे उपकार सिद्धेश्वर लिंगा,
किती तुमचे उपकार. वीरशैवाच्या कल्याणा झाला अवतार सिद्धेश्वर लिंगा, जगाच्या कल्याणा संताचे हो, जगाच्या कल्याणा संताचे विभूती, वीरशैवाच्या कल्याणा झाला अवतार. किती तुमचे उपकार सिद्धेश्वर लिंगा, किती तुमचे उपकार, किती तुमचे उपकार सिद्धेश्वर लिंगा, किती तुमचे उपकार.
जगकल्याण झाला सिद्धेश्वर लिंगा, सिद्धेश्वर लिंगा, किती तुमचे उपकार गुरुदेव सिद्धेश्वर लिंगा, किती तुमचे उपकार. झाला अवतार सिद्धेश्वर.
महाराज तेल्याचा होता, तेल्याचा लोक म्हणायचे महाराज, पण संतांनी मंडपात आल्यानंतर इकडे म्हणायचे माय जाती कुळ गोत्र न पाहे शंकर, भक्ताचे माहेर स्वामी माझा. अहो मंडपात आल्यानंतर नंतर आपण म्हणतो महाराज जात नाही, कुळ नाही, गोत्र नाही, काहीच नाही. आणि त्या गडगेकर महाराजाला लोक पाया पडायला विचार करायचे होते महाराज. आणि त्या गडगेकर महाराजांचं कार्य काय वर्णन करावं माय, कधी मठामध्ये बसले नाही. ज्या गावात शिवनाम सप्ताह नाही, ज्या गावात भजन नाही, त्या गावात जायचं, भजन चालू करायचं. पकवाज स्वतः वाजवायचं, विना स्वतः गळ्यात घालायचे, स्वतः महाराज शिवपाठ म्हणायचे, स्वतः भजन म्हणायचे, स्वतः कीर्तन करायचे महाराज. एवढं गुरु मार्ग त्यांचे उपकार आपल्यावर. एवढं कार्य नाही गडगेकर महाराजांचं. गडगेकर महाराजांनी कधी महाराज मोठ्या गाड्यामध्ये फिरले नाही माय, चिखलामध्ये चिखलामध्ये जाऊन समाजाला जागा केले माय बापू. गडगेकर महाराजांना पा नुसतं कपिलधारची यात्रा काढून घरात मठामध्ये बसले नाही. गडगेकर महाराजांनी शिखर शिंगणापूरची यात्रा काढली. गडगेकर महाराजांनी रामेश्वरची यात्रा काढली. गडगेकर महाराजांना एवढ्यावर थांबले नाही, काशीची यात्रा काढली. काशीची यात्रा महाराज होत का आपल्याला? आठ दिवस सप्ताह करणं होईना महाराज. आणि एवढ्यावर थांबले नाही, महाराजांनी तीनशे पासष्ट दिवसाचा अखंड शिवनाम सप्ताह मठामध्ये केला महाराज. काय काय उपकार महाराज त्या गुरुमाऊलीचे आपल्यावर आहेत महाराज. एवढ्यावर थांबले नाही, डोक्यावर स्वतःच्या महाराज वीट वाहिलं, सिमेंट वाहिलं, मठ निर्माण केलं महाराज. गेले दिगंबर ईश्वर विभूती आणि राहिल्या त्या कीर्ती जगा माझे महाराज. मला वाटते तुमच्या गावात सुद्धा.